नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास निमित्त आज आपण जाणार आहोत संभाजीराजांच्या आयुष्यातील शेवटच्या घटनेचे साक्षीदार असलेले तीन ठिकाणं म्हणजे वढु बुद्रुक, तुळापूर आणि धर्मवीरगड या तीन ठिकाणांना भेट देण्यासाठी. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
शम्भो शिवजातस्य मुद्रा गौरीव राजते यदङ्कस्य विनोलेखा वर्तते तस्य नोपरि.
महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, स्वराज्य जननी जिजाऊ माता की. प्रेरणा मंत्र: धर्मासाठी झुंजावे.
पूजा झाल्यानंतर आम्ही गाडीत बसून शिवरायांचा, शंभूराजांचा जयघोष केला आणि आता आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करतोय. बुरुमवाडीतून गाडी हलल्यानंतर आम्ही पोचलो तासगावमध्ये आणि पंपावरती गाडीची टाकी केली फुल, कारण प्रवास पण आपला बराच होता. त्यानंतर विटा शहरात आम्ही जाता महाराजांच्या पुतळ्याचे दर्शन गाडीतूनच घेतलं. मग आपली गाडी पोचली फलटण घाटात आणि आपण या ठिकाणी फलटणवरून जेजुरी मार्गात आलो उरळी कांचनचा घाट. आपण बघू शकतो या ठिकाणातून पुणे शहरात आपल्याला विहंगम दृश्य पण दिसते. आणि आम्ही पोचलो आता वढू बुद्रुकमध्ये. आपण आता चाललो समाधी स्थळाकडे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपण आलोय छत्रपती संभाजी महाराजांचे समाधी असलेले ठिकाण म्हणजे वढु बुद्रुक या ठिकाणी संभाजी महाराजांच्या दर्शनासाठी. तर चला आपण आज जाऊया समाधीस्थळी दर्शनाला. या ठिकाणी दर्शनाची वेळ ही सकाळी सहा ते संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत असते. आम्ही वढू बुद्रुकमध्ये पहाटे साडेचार वाजताच पोचलो होतो. त्यानंतर आम्ही आंघोळ पाणी वगैरे आवरून समाधीस्थळी आलेलो आहोत दर्शनासाठी. आपण बघू शकता या ठिकाणी आता की समाधीला अभिषेक घालण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. महाराष्ट्रातून येणारे जे शिवशंभू पाईक आहेत त्यांच्यामध्ये सपत्नीक जे येतात त्यांच्या हस्ते या ठिकाणी अभिषेक केला जातो. या ठिकाणी आता अभिषेकची तयारी पूर्ण झाली असून या ठिकाणी आता आरती होईल.
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचे आठवावे रूप, यांचा आठवा.
आरती झाल्यानंतर आम्ही जाऊन समाधीचे दर्शन घेतलं. शंभूराजांचे एकदम जवळचे मित्र, ज्यांनी मरेपर्यंत शंभूराजांना साथ दिली, ते म्हणजे स्वामीनिष्ठ कवी कलश यांचीही समाधी या ठिकाणी जवळच आहे. आम्ही त्याचेही दर्शन घेतलं.
प्रसाद होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला. दर्या नभामधून सप्तसागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला. शास्त्रनीती कीर्तिमंत शौर्यवंत राजसी कुशाग्र बुद्धिवंत शोभला. प्रजाजनास रक्षण्या स्वराज्य सिंधू राखण्या पुनश्च तेज सूर्य लाभला.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय. बोल बजरंग.
हा आहे समाधीचा परिसर. शंभूराजांची समाधी, त्याच्याजवळच असलेली ही कवी कलश यांची समाधी. कवी कलश यांनी शेवटच्या क्षणी केलेले काव्य याचे या ठिकाणी आपल्याला उल्लेख पाहायला मिळतो. जय शिवराय मित्रांनो, आपण या ठिकाणी आता समाधीचे दर्शन घेतले आणि महाराजांच्या पुतळ्याचे दर्शन घेतलं आणि आरती झालेली आहे. या ठिकाणी आपण आता पाठीमागं पाहू शकतो, हे आहे संग्रहालय. तर आपण आता या संग्रहालयामध्ये जाणार आहोत शस्त्रास्त्राचं प्रदर्शन पाहण्यासाठी. चला जाऊया.
श्री शंभो शिवजातस्य मुद्रा गौरीव राजते यदङ्कस्य विनोलेखा वर्तते तस्य नोपरि. प्रसाद होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला. दर्या नभामधून सप्तसागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला.
भासमान भासतो मायभूमी ध्यास श्वास भग्न्यासी मानतो. धर्मशील शौर्यपती आसनास छत्रपती केसरी अतुल्य
रक्षणाज्वलंत महामन शौर्यवंत श्वेतमान अनवहंत रुद्र सदाशिव अनंत. शास्त्रनीती कीर्तिमंत शौर्यवंत राजसी कुशाग्र बुद्धिवंत शोभला. प्रजाजनास रक्षण्या स्वराज्य सिंधू राखण्या पुनश्च तेज सूर्य लाभला.
वढु बुद्रुकमधील दर्शन आटपून आपण चालवतो आता तुळापूरच्या दिशेने. आणि जात असताना रस्त्यामध्ये आपण भोजनाचा आस्वाद घेतला. घरून आणलेले डबे होते. सर्व मित्रांनी आपण इथं एका ठिकाणी थांबून जेवणाचा आस्वाद घेतला. तर मित्रांनो, वढू बुद्रुकमधून दर्शन घेतल्यानंतर आपण आता पोचलो आहोत क्षेत्र तुळापूर या ठिकाणी. या ठिकाणी आपण आता दर्शन घेणार आहोत. तुळापूर हे ठिकाण भीमा, भामा आणि इंद्रायणी या तीन नद्यांच्या त्रिवेणी संगमावरती असून धर्मवीरगडावरती चाळीस दिवस संभाजीराजांचे हालहाल केल्यानंतर याच ठिकाणाहून संभाजीराजांची हत्या करण्यात आली होती आणि त्यांच्या देहाचे अक्षरशः तुकडे करून इकडे तिकडे टाकण्यात आले होते. त्यामुळे या ठिकाणाला शौर्यपीठ असेही म्हटले जाते. या ठिकाणातून तुकडे गोळा करून संभाजीराजांना वढु बुद्रुक या ठिकाणी चिताग्नी दिला गेला होता.
एक आंख में पानी और एक में हनुमान.
आपण पोचलो आता संगमावरती. आपण पाहू शकता हा त्रिवेणी संगम, भीमा, भामा आणि इंद्रायणी या तीन नद्यांचा संगम आहे. आणि या ठिकाणी वरती आपण आता जाणार आहोत संगमेश्वराच्या मंदिरामध्ये. आपण निघालो संगमेश्वर मंदिरामध्ये दर्शनासाठी. हा मंदिराचा परिसर असून आतमध्ये भगवान शंकरांचे पिंड आहे. आपण पिंडीचे दर्शन घेतले या ठिकाणी आणि त्यानंतर बाहेरच्या बाजूला असणाऱ्या गणपतीचे दर्शन घेतलं. तुळापूरमध्ये दर्शन घेतल्यानंतर आता आपण जाणार आहोत धर्मवीरगड या ठिकाणी. धर्मवीरगड हा अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात असून तुळापूरपासून हे अंतर नव्वद किलोमीटरवरती आहे. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलो धर्मवीरगड या ठिकाणी. आता इथून अर्धा किलोमीटर आपल्याला चालत जायचं आहे. तर चला आपण जाऊयात आता त्या गडाच्या दिशेने. हा गड श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव या गावाच्या हद्दीमध्ये असून हा भीमा नदीच्या किनारी आहे. हा एक यादवकालीन भुईकोट किल्ला आहे. याचे जुने नाव बहादूरगड असे होते. आता याचे नाव धर्मवीरगड असे आहे. संभाजीराजांना कोकणातील संगमेश्वरमध्ये अटक केल्यानंतर तेथून कैद करून आणून या ठिकाणी एक महिना डांबून त्यांचे हलाल करण्यात आले होते.
मावळे हे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार.
तो या ठिकाणी हे छत्रपती संभाजीराजे शौर्यस्थळ किल्ले धर्मवीरगड. या ठिकाणी महाराजांना आपल्या कैद केलं होतं.
मांडी तुझी
याच ठिकाणी संभाजीराजे आणि कवी कलश यांना कैद करण्यात आलं होतं. या स्तंभाचं आम्ही दर्शन घेतलं. त्याला छावा चित्रपटातील हा सीन आमच्या डोळ्यासमोर जसाच्या तसाच उभा राहिला होता.
हाथी, घोड़े, तोप, तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है.
संभाजीराजे आणि कवी कलश यांच्यावरती जवळपास एक महिना झालेल्या हाल अपेष्टांचा साक्षीदार असलेला हा गड आजही मूकपणे या ठिकाणी साक्ष देत उभा आहे. एक महिना हालहाल करूनही राजे आपला विचार बदलत नाहीत हे लक्षात आल्यानंतर औरंगजेबाच्या आदेशाने मोगल सैनिक त्यांना या ठिकाणाहून तुळापूर येथे घेऊन गेले व त्या ठिकाणी दोघांचाही शिरच्छेद केला व देहाचे तुकडे करून अक्षरशः इकडे तिकडे फेकण्यात आले होते व ते तुकडे गोळा करून वढु बुदृक या ठिकाणी संभाजीराजांना चिताग्नी दिला गेला होता.
हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार.
सोडावा धर्मी की सोडावा प्राण, ऐसा प्रश्न कधी न पडावा. सोडावा प्राण पण धर्म न सोडावा. शंभूराजांचा त्याग सदैव आठवावा.